नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
आहे. आत्ता साहेब जस्ट गुलबर्ग
दुपारी 3 वाजता कार्यक्रम असताना सोलापुरातील हेलिकॉप्टर लँड करण्यात अडचणी आल्याने एकनाथ शिंदे यांना उशीर. सोलापूरऐवजी एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टर कर्नाटकातील कलबुर्गी विमानतळ येथे लँड करण्यात आल्याची माहिती. कलबुर्गीहून अक्कलकोटला पोहोचण्यास एकनाथ शिंदे यांना आणखी एक तास लागणार असल्याची आयोजकांनी माहिती दिली. दुपारी 3 वाजता नियोजित कार्यक्रम असल्याने जिल्हाभरातून हजारो कार्यकर्ते दुपारी 1 पासूनच अक्कलकोट येथे आले आहेत. मागील 3 ते 4 तासापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतीक्षा या कार्यक्रमात केली जात आहे. मात्र एकनाथ शिंदे अद्याप न पोहोचल्याने अनेकजण कार्यक्रम सोडून निघून जात असल्याचे दिसून येत आहे. तर शिवसेना पदाधिकाऱ्याकडून या कार्यकर्त्यांना थांबण्याची विनंती केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, SOLAPUR.
आहे. आत्ता साहेब जस्ट गुलबर्ग्याच्या अलीकडे 30 किलोमीटर अलीकडे आलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की फक्त खूप झालं अर्धा ते पाऊण तासामध्ये साहेब इथं उपस्थित असतील. तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे आणि यानंतर आपले मनोगत व्यक्त करून साहेबांचा पक्षप्रवेश सुद्धा होणार आहे.
सर्व सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांच्यावरती प्रेम करणारे सर्व नागरिक, बंधू भगिनी, ज्या नेत्याला आपण 70 वर्ष तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलंय आणि त्या नेत्याची आपल्याला शपथ आहे, एक 70 मिनिटं त्या ठिकाणी आपण आपल्या नेत्यासाठी थांबावं अशी मी आयोजकाच्या वतीनं विनंती करतो. आजपर्यंत साहेबांच्या पाठीमागं आणि शंकरजीच्या पाठीमागं आपण हा अखंड तालुका ज्या पद्धतीनं भक्कम उभा राहिलेला आहे त्या पद्धतीनंच आज आपण आपल्या नेत्यासाठी आपल्या आयुष्यातील 70 मिनिटं द्यायची आहेत. आज जसं आषाढीला आपले वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुर असतात, तसं आज महाराष्ट्राच्या अनाथांचे नाथ एकनाथ आणि या तालुक्याचे आजपर्यंतचे आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभारलेले आपले नेते सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांच्या भेटीचा सोहळा आपण त्या ठिकाणी पाहण्यासाठी आतुर झालेला आहात. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये साहेब या ठिकाणी 70 मिनिटात येतात. माझी कळकळीची विनंती आहे, आपण आपल्या नेत्यासाठी त्या ठिकाणी थांबावं.
एवढा तास आपण थांबलो, पण आणखीन फक्त काही काही क्षणांचं आपण फक्त इथं आपण म्हणजे वाट पाहायचं आहे. आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी आपल्या सगळ्यांचे लाडके बंधू माननीय शिंदे साहेब अगदी थोड्याच वेळामध्ये म्हणजे येणार आहेत. फक्त हेलिपॅडच्या लँडिंग करिता प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी थांबायचं आहे.
त्यामुळं आता आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कुठेही मागे न पडता अतिशय ताकदीनं, आता तुम्ही पहिल्या पक्षामध्ये असताना काँग्रेसची भाषा सैनिक झालेला आहात आणि शिवसैनिक पहिला मारताय मग मोजताय अशा पद्धतीची भूमिका असेल तर जे सर्वसामान्य माणूस आहे, जे घाबरलाय, थांबलाय, त्याला ताकद देऊन त्याला सामान्य माणूस मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्यामध्ये अतिशय ताकदीनं आपल्याला संधी मिळणार आहे. मी हे इलेक्शन मित्र साहेबांचं.